डॉक्टर अंकुश देवसरकर यांच्या वतीने माजी खासदार हेमंत पाटील यांचा भव्य सत्कार समारंभ संपन्न. सविस्तर बातमी अशी की हळद संशोधन व प्रशिक्षण केंद्राच्या अध्यक्षपदी नियुक्ती झाल्यानंतर माजी खासदार तथा शिवसेनेचे ज्येष्ठ नेते हेमंतभाऊ पाटील यांचे नांदेड शहरामध्ये आगमन झाले. यावेळी डॉक्टर अंकुश देवसरकर यांच्या वतीने आतिषबाजी व क्रेनच्याद्वारे भव्य पुष्पहार अर्पण करत भव्य स्वागत करण्यात आले. यावेळी आमदार बालाजी कल्याणकर, शिवसेना जिल्हाप्रमुख आनंद पाटील बोंढारकर, उमेश मुंडे, गंगाधर बडुरे, शिवसेना कामगार सेनेचे जिल्हाप्रमुख अशोक देशमुख, शिवसेना महानगर संघटक शिवाजीराव बोंढारे, युवा सेना उपजिल्हाप्रमुख विकास देशमुख तसेच अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते या कार्यक्रमाला उपस्थित होते.